मुलगी जेव्हा जन्माला येते, मुलगी जेव्हा जन्माला येते तेव्हाच उमगतं बापाला, आपलं लेकरू मोठं होऊन जाणार कोणाच्या तरी घराला. सासरची पायरी चढते मी जेव्हा, सासरची पायरी चढते मी जेव्हा, लेक लाडकी आई बाबांची होते परकी तेव्हा. कहाणी ही सासरी जाणाऱ्या मुलीची सांगू मी आज कोणाकोणाला? अरे पाहू तरी द्या, अरे पाहू तरी द्या मला, काय सोडून आले नेमकं मी मागे. पाऊले चालली आहेत माझी पुढे, पण आठवणींचा साठा केवढा राहिला हो मागे. काळजी हो जीवा वाटते, तुम्हाला सोडून जायचे धाडस कुठे होते. लग्न मंडपात आज जमलेत सारे, लग्न मंडपात आज जमलेत सारे, तरी माझे मन मात्र तुमच्यातच गुंतले. अजूनही बोट सोडून जाऊ वाटेना, अजूनही बोट सोडून जाऊ वाटेना, लहान चिमणीला जरी हो मिळाला एक चिमणा, घरटे माझे सुटेना. जसं सांभाळलं तुम्ही मला, जसं सांभाळलं तुम्ही मला, तसं गेली का हो काळजी माझी? पहिलं पाऊल शिकवलं तुम्ही मला चालायला, पहिलं पाऊल शिकवलं तुम्ही मला चालायला. रडले जेव्हा मी शाळेत जाताना, तेव्हाच तर तुम्ही सावरलं माझ्या मनाला. आई तुझी पोर झाली खूप मोठी, आई तुझी पोर झाली खूप मोठी, लहानपण कसं गेलं तुझं पदर पकडून कळलंच नाही. आजी माझी नेहमी मला सगळ्या भावंडांपेक्षा खूप जास्त जीव लावणार आणि आजी असं का करते म्हणून नेहमी सगळेजण मला चिडवणार. आजी बघ तुझी बाहुली बघता बघता आज किती मोठी झाली. आई आई करते ना, आई आई करते ना म्हणून सगळे फार बोलताना मला. आता कशी आईला हाक मारू? दादांच्या चेहऱ्यावरची काळजी कशी हो मी नाकारू? काकांना तर माझ्यासाठी माझ्याशिवाय पाणी पण केलं नाही. चिमण्या कशाला जातो पुण्याला म्हणून नेहमी अडवणारे काका मला सासरी पाठवणार. शाळेचा अभ्यास घेता घेता काकू मला आयुष्याचे धडे हो शिकवणार. डोळे पाणावले साऱ्यांचेच, डोळे पाणावले साऱ्यांचेच आज, पण तरीही उद्या हसता हसता मला वाटी हो लावणार. तुम्हाला काय वाटतं, काय वाटतं मला काही कळत नाही का? तुम्हाला काय वाटतं मला काही कळत नाही का? अरे पोरीची पसंती आली म्हणत बाहेर खुश दिसणारे तुम्ही, माहीत आहे मला काळीज तुमचंही धडधडतं. चिमणी आपली घरटं सोडून जाणार म्हणून आतल्या आत कुठेतरी रडतं. हसते खेळते चेहरे अचानकच हळवे दिसू लागले, हसते खेळते चेहरे अचानकच हळवे दिसू लागता, चिंता मागे लपवून ओठांवर हसून हसून येताना दिसता. तासन तास गप्पा मारणारे अचानक शब्द सुचेनासे होता, लेक परक्याची होणार म्हणून आई बाबा अचानकच अबोल वाटू लागतात.
रोज भांडणारी, खोड्या करणारी भावंडही, रोज भांडणारी, खोड्या करणारी भावंडही अचानकच गुमसुम होऊन जातात, काळजी करू लागतात. या घरातल्या चिवचिवाट, या घरातल्या चिवचिवाट आता कायमसाठी थांबणार म्हणून बाबा जीव तीळ तीळ तोडतो. आई रडून मोकळी होते, पण बाबा मात्र मनातल्या मनात चुरत राहतो. भातुकलीचा खेळ खेळता खेळता मोठी कधी झाले कळलंच नाही. भातुकलीचा खेळ खेळता खेळता मोठी कधी झाले कळलंच नाही. लेक तुमची लाडाची आता परक्याचा धग होईल. रोज समोर दिसणारी मी आता अचानकच नजरेआड होईल. आईची होते मी लाडकी, बाबा तुमची होते परी. जाते आता सासरी, सांगा कधी याल का हो माझ्या घरी? आठवणीचं पान होऊन जाईल आता जुनं, आठवणीचं पान होऊन जाईल आता जुनं. तुमच्या विना मनाचं अंगण माझं राहील सुनं. आहे जाणीव मनाला आता होणार मी परकी. आहे जाणीव माझ्या मनाला की आता होणार मी परकी. बाबा, खरंच तुमच्या विना झाले का हो मी पोरकी? माहीत आहे मला परकं नाही झालं माहेर माझं. माहिती आहे मला परकं नाही झालं माहेर माझं. दोन घरं मिळाली मला, सौभाग्य समजते मी माझं. सोडून तुम्हाला जाताना हुंदका नाही आवरत, सोडून तुम्हाला जाताना हुंदका नाही आवरत. सोडून तुम्हाला जाते आता मी माझी आसवे सावरत. जाते आता सासरी, जाता जाता निरोप मी घ्यावा. जाते आता सासरी, जाता जाता निरोप मी घ्यावा. जाता जाता तुम्ही सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद मला द्यावा. धन्यवाद.